पालघर जिल्ह्यातून पालकमंत्री रवींद्र चव्हाणांची शंभर कोटींची वसुली, आमदार ठाकूरांचा आरोप, औकात असेल तर शिस्तीत लढा - ठाकूरांचा फडणवीसांना टोला. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी निवडणुकीसाठी पालघर जिल्ह्यातून शंभर कोटी वसुलीचे उद्दिष्ट ठेवून वसुली केली जात आहे. त्यासाठी विविध विभागातील अधिकाऱ्यांना बोलवून वीस कोटी देण्यास सांगितले जात आहे, असा खळबळजनक आरोप बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केला. तसेच हितेंद्र ठाकूरांची बेडकाशी तुलना करणाऱ्या फडणवीसांना उत्तर देताना हितेंद्र ठाकूर म्हणाले की, औकात असेल तर चीटिंग न करता शिस्तीत लढा, असा टोलाही ठाकूरांनी लगावला. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेऊन भाजपावर हल्लाबोल केला. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर पालघर मतदारसंघातील भाजप उमेदवाराची जबाबदारी आहे. यासाठी ते जिल्ह्यातून शंभर कोटी रुपये वसूल करत आहेत. प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांना बोलवून ते वीस कोटी देण्यास सांगत आहेत, याची माहिती खुद्द एका अधिकाऱ्याने दिल्याचे ठाकूर यांनी सांगितले. महामार्गावरील सन या हॉटेलमध्ये चव्हाण यांचा मुक्काम असून तेथील पंधरा दिवसांचे सीसीटीव्ही चेक करा, असेही ठाकूर यांनी सांगितले.
मोठ्या प्रमाणामध्ये झालेली होती आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी मोठ्या प्रमाणामध्ये झडलेल्या आहेत. आपण काय सांगाल?
आरोप प्रत्यारोप चांगला आहे. माननीय उपमुख्यमंत्री बोलले, त्या बेडूक बैल नाही होत, तर माझं शरीर तर बेडकासारखं दिसत नाही. स्वतःबद्दल इतकं वाईट बोलणं बरं नाही, ते स्वतःबद्दल बोलले. आणि काय की शियाल खाल पहन के शेर नहीं होता, आणि इकडे शेरच आहेत. आणि तिसरं, वसई वालों को वसई में निपट डालेंगे. काय गाजर मुली आहे का? सगळ्या वसईकरांचा अपमान आहे. वसई वालों को निपट डालेंगे, बाप का राज है. अरे है औकात तो इज्जत से लढो. आज कदाचित तुम्ही काही पत्रकार गेले असतील,
आज जी जी प्रचार यंत्रणा चालू करण्यासाठी काही ठेकेदारांच्या सुद्धा मिटिंग मंत्र्यांनी मिटिंग घेतल्या, त्या त्या ठिकाणी बोलून त्यांना.
तुम्ही मंत्र्यांनी नाही, पालकमंत्र्यांनी पालकमंत्र्यांनी फन हॉटेल, तुम्ही सीसीटीव्ही चेक करा गेल्या पंधरा दिवसाचं, कोण आलं कोण गेलं, कदाचित सीसीटीव्ही गायब असेल. मला काल एका अधिकाऱ्याचा फोन आलेला का आम्हाला वीस करोड जमा करायला सांगितल्यात, वीस करोड कॉन्ट्रॅक्टर कडून पाहिजे. आज कॉन्ट्रॅक्टरना सांगितलं पालघरवाल्यांनी कामं विसरून जायचं, पालघर जिल्ह्याने वीस करोड.
कॉन्ट्रॅक्टरला द्यायला सांगितल्यात. पाण्याचा जलजीवन मिशन असेल, रस्ते.
केपी न्यूजकरिता वसई प्रतिनिधी नरेंद्र एच पाटील यांची रिपोर्ट.